डिस्प्लेला केलेले आहेत. साटिनमध्ये मला वाटतं चौदाशे सत्तरची आहे आणि अच्छा हजार पाच. ठीक आहे. हे थ्री पीस सूट आहे ना? हा हा दुपट्टा आहे ना आणि हा बॉटम आहे.
ये दुपट्टा कुर्ती है, दुपट्टा
अच्छा, दुपट्टा आठशे पंच्याण्णवची रेंज आहे. हा बघा, हा दुपट्टा आहे.
नाइन फिफ्टी फाइव.
अच्छा, नाईन फिफ्टी फाय, नऊशे पंचावन्न.
हाँ,
हे सगळे तीनशे पंच्याण्णवच्या साड्या आहेत या. ठीक आहे. हे कोणत्या पण?
उसके साथ पूरा साड़ी ये सिक्स ट्वेंटी का है।
अच्छा, विथ ब्लाऊज आहे. कितीला आहे? ही सहाशे वीसला आहे. अच्छा, सहाशे पंच्याण्णव. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी कव्हर करतोय गार्डन वरेली सेल आणि हा सेल आहे ना वाशी सेक्टर नऊ वेला आहे ना, बस डेपोच्या मागेच आहे ना कनडा संघ हॉल आहे, त्या हॉलमध्ये सुरू आहे. शेवटची तारीख आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस. वेळ आहे सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत आहे आणि हे रोज चालू असतं. तर चला मग सुरुवात करूया. हे बघा, हा हॉल आहे कनडा संघ आणि इकडे बाजूलाच आहे ना जैन मंदिर आहे, म्हणजे बस डेपो आहे. जैन मंदिरच्याच मागे आहे ना हा हॉल आहे. हे बघा, आणि यांनी असं बाहेर डिस्प्ले पण केलेला आहे साड्यांचा. हे बघा, हे दोन्ही साईडला अशा साड्या दाखवलेल्या आहेत. ही आठशे पंच्याण्णवची ही साडी आहे, ही नऊशे सत्तरची आहे. आणि बघा, ही आहे साटिनमध्ये मला वाटतं चौदाशे सत्तरची आहे आणि ही हजार पंचेचाळीस रुपयाची आहे. तर आतमध्ये आपण जाऊन आहे ना, हे बघा बघूया. हे इकडे कॅश काउंटर आहे हा बघा, आणि हा असा सेल आहे. आणि इकडे आपण बघतोय सलवार सेट आहे, हा कॉटनमध्ये सलवार सेट आहे. तर हे बघा, हे जी आपण हे बघा, हे कॉटनमध्ये आहेत. हे बघा, हे कॉटनमध्ये कॉटनमध्ये आहेत ना हे?
ये कॉटन कॉटन से कॉटन है, थाउजेंड फाइव।
काय प्राइस आहे याची कॉटनची? अच्छा, हजार पाच. ठीक आहे. हे थ्री पीस सूट आहे ना? हा हा दुपट्टा आहे ना आणि हा बॉटम आहे ना?
ये दुपट्टा, ये बॉटम है,
ठीक आहे, दुसरा दाखवा ना मला. हा तिकडूनच दाखवा.
ये थाउजेंड ट्वेंटी फाइव का
अच्छा, थाउजंड ट्वेंटी फाय.
ये
हा दुपट्टा आणि हा बॉटम, बॉटम प्लेन आहे.
बारह सौ पंचानवे।
हा किती? बाराशे पंच्याण्णव.
हाँ, ये कुर्ती है, दुपट्टा है और पेन
अच्छा, दुपट्टा आणि बॉटम. ठीक आहे. हे कॉटनमध्ये सेक्शन आहे हा. आणि हा पण कोणता आहे? हे पण कॉटनच आहे.
एक
हे पण कॉटनमध्येच आहे ना? याची काय प्राइस आहे?
एट नाइन्टी फाइव।
आठशे पंच्याण्णव. ठीक आहे, या आठशे पंच्याण्णवची रेंज आहे. हा बघा, हा दुपट्टा आहे आणि तो खाली बॉटम आहे.
ये भी वाला
हे बघा, हा कितीला आहे? आठशे आठशे वीस, आठशे वीसला हा.
एट ट्वेंटी
हा बघा, हा दुपट्टा आहे. अच्छा, आणि हा बॉटम आहे.
हे बघा, हे सगळे कॉटनमध्ये आहेत ना?
ये सिंथेटिक आएगा.
ओके, हे काय सिंथेटिकमध्ये काय साडी येते या?
नहीं, सलवार सेट है.
सलवार सेट आहे काय? दाखव. सिंथेटिकमध्ये आहे काय? अच्छा, हे कितीला आहे?
Nine fifty five.
अच्छा, नाईन फिफ्टी फाय, नऊशे पंचावन्न.
हाँ, इसमें भी ऐसे रहेगा, ये दुपट्टा रहेगा,
हा दुपट्टा आहे ना? हा बॉटम,
ये ये बॉटम रहेगा.
हा बॉटम ना?
हम्म,
छान आहे. सिंथेटिकमध्ये आहे ना हे?
हाँ, सिंथेटिक.
सिंथेटिक, छान.
ये पूरा यहाँ तक सिंथेटिक,
ओके, तिकडेपर्यंत पूर्ण सिंथेटिकमध्येच आहे. मग प्राईस काय आहे? हे ब्लूची काय प्राईस आहे?
सबका अलग अलग प्राइस रहता है.
अच्छा, हे पण सुंदर आहे.
ये एट ट्वेंटी का है.
आठशे वीसला आहे.
हम्म,
छान आहे हा, मस्त आहे. हा दुपट्टा आहे. हम्म, हा बॉटम आहे. छान कलर छान छान आहे.
ये सब कॉटन मिक्स आएगा.
अच्छा, हे मिक्समध्ये आहेत काय?
हाँ हाँ, सब सलवार सेट.
हे पण सलवार सेटच आहे. हे कितीला आहे? सातशे, अच्छा, सातशे पाच.
सेवन जीरो फाइव. ये दुपट्टा है और ये पैंट.
हम्म, हम्म, ही पॅन्ट आहे.
ये भी सेवन सेवन नौ फाइव का है.
हम्म,
ये इसका ये दुपट्टा है और ये पैंट है.
दुपट्टा आहे. हे पॅन्ट आहे. कितीला बोलले? याची प्राइस काय बोलले तुम्ही?
Seven zero five,
अच्छा, सातशे पाच रुपये. कपडा कोणता आहे हा?
cotton mix.
Cotton mix.
ये भी छः सौ पंद्रह का है.
अच्छा, सहाशे पंधराचा आहे हा.
इसके ऐसे रहेगा, ये दुपट्टा रहेगा और ये पैंट रहेगा.
ओके.
इधर से इधर तक, इधर से थ्री नाइन्टी फाइव का साड़ी चालू है.
अच्छा अच्छा, हे सगळे तीनशे पंच्याण्णवच्या साड्या आहेत या. ठीक आहे. हे कोणत्या पण तीनशे पंच्याण्णवमध्ये मिक्स आहेत ना या?
इसमें सब मिक्स आता है,
म्हणजे organza, chiffon, साटीन, अच्छा, ब्रासो बिसो सगळ्या तीनशे पंच्याण्णवला मिक्समध्ये आहेत ना?
organza, chiffon, satin, ऐसे सब ब्रास मिक्स में रहे. जॉर्जेट,
जॉर्जेट पण आहे. एक दोन दाखव ना मला फक्त साडी. ही एक व्हाईटवाली दाखव मला. हम्म, सुंदर. हे कोणता कपडा आहे?
ये टास्पा मटेरियल,
अच्छा, हा टास्पा मटेरियल आहे, तीनशे पंच्याण्णवला आहे. हा कोणता आहे? हा साटीन आहे काय?
ये साटिन है,
हा साटीन आहे, तीनशे पंच्याण्णवला आहे हा पण. ठीक आहे. याच्यात ब्लाऊज पण आहे, विथ ब्लाऊज पण आहे, दोन्ही आहे.
यहाँ सब मिक्स में रहता है.
ठीक आहे.
ये केक प्राइस आएगा, स्पेशल ऑफर, इसमें भी सब मिक्स में रहता है.
अच्छा, स्पेशल ऑफर आहे का? अच्छा, मिक्समध्ये आहेत का याच्यात पण?
ये है फाइव टेन का.
अच्छा, पाचशे दहा रुपयाला आहे.
हाँ हाँ, इसमें ब्लाउज पल्लू दोनों आएगा.
हे ब्लाऊज आहे का विथ ब्लाऊज आहे? अच्छा, ब्लाऊज पल्लू दोघी आहे.
ये जॉर्जेट है,
ओके, हा जॉर्जेट आहे.
ये फोर सेवेंटी का है.
अच्छा, चारशे सत्तर.
इसमें पल्लू ब्लाउज पल्लू ब्लाउज नहीं आएगा.
अच्छा, याच्यात ब्लाऊज नाही आहे आणि पदर नाही आहे.
ये शिफॉन आएगा फोर सेवेंटी, ये भी विदाउट ब्लाउज.
हम्म, चारशे सत्तर. हे पण विदाऊट ब्लाऊज, विदाऊट पदर. शिफॉन आहे ना ही?
हाँ,
ठीक आहे.
फिर ये केक साइज आएगा.
हे क्रॅपमध्ये येतील पाचशे साठ रुपयाला.
हाँ, शिफॉन, सब मिक्स में रहेगा.
पाचशे साठला आहेत ना या?
हाँ, पाँच सौ साठ.
साडेपाच मीटरची साडी आहे, म्हणजे याला ब्लाऊज नाही आहे.
हाँ हाँ,
या प्लेनमध्ये कोणत्या आहेत या?
ये प्लेन में भी अलग अलग रहेगा. ये फाइव थ्री तीन सौ पंचावन, फाइव सिक्सटी ऐसे सब रहेगा.
अच्छा, तीनशे पंचावन्न. अच्छा, पाचशे साठ, तीनशे पंचावन्न अशा प्राईजमध्ये आहेत या प्लेनमध्ये आहेत.
हाँ, ये कॉटन मिक्स रहेगा.
आणि इकडे आपण बघ, अच्छा, कॉटन मिक्स आहे या.
हाँ, ये ब्लाउज के साथ पूरा साड़ी है विद ब्लाउज.
अच्छा, विथ ब्लाऊज आहे. कितीला आहे?
ये सिक्स सिक्सटी का है.
सिक्स सिक्स्टीला. अच्छा, सहाशे साठ.
इसमें पल्लू ब्लाउज दोनों आएगा.
अच्छा, म्हणजे पदर पण येणार, ब्लाऊज पण येणार.
ये पूरा है,
सहाशे साठच्या आहेत आणि मीटर आहे सहा पॉईंट तीस.
ये पूरा रहेगा छः सौ साठ का.
अच्छा, सहाशे साठची पूर्ण रेंज आहे.
तो इसमें सिक्स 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 सिक्सटी का रहेगा, सिक्स ट्वेंटी का रहेगा, ये सब मिक्स रहेगा.
अच्छा, सहाशे साठ असेल, सहाशे वीस असेल. ही कितीला आहे?
ये सिक्स ट्वेंटी का है, जॉर्जेट मटेरियल है.
ही सहाशे वीसला आहे. जॉर्जेट आहे ना ही?
हाँ,
छान आहे, कलर मस्त आहे, डिझाईन पण मस्त आहे. त्यात एक सफेदवाली दाखव ना, ही पण सफेदवाली पण छान आहे. ही कितीला आहे?
ये सिक्स सिक्सटी का, सिक्स सिक्सटी
किती? अच्छा, सहाशे साठला आहे. सहाशे साठमध्ये काय आहे, ब्लाऊज आहेत ना? अच्छा, सहा तीसची मीटर.
नहीं, इसमें इसमें ब्लाउज नहीं, साढ़े पाँच मीटर से.
अच्छा, ह्याच्यात ब्लाऊज नाही आहे. ही साडेपाच मीटरची आहे काय? ठीक आहे.
फिर ये टास्पा मटेरियल आएगा, सिक्स नाइन्टी फाइव का आएगा सर.
अच्छा, हे टासपा मटेरियल आहे. अच्छा, सहाशे पंच्याण्णवला आहे.
हाँ, इसमें पल्लू ब्लाउज ब्लाउज विदाउट ब्लाउज आएगा.
अच्छा, विदाऊट ब्लाऊज.
हाँ, सिक्स नाइन्टी फाइव का.
अच्छा, सहाशे पंच्याण्णव.
फिर ये सेवन फिफ्टी का आएगा.
अच्छा, सातशे पन्नास.
हाँ, ये जॉर्जेट मटेरियल आएगा.
हे जॉर्जेट मटेरियल,
हाँ, ये जॉर्जेट मटेरियल आएगा.
जॉर्जेट मटेरियल आहे ना?
फिर ये सेवन थर्टी का आएगा.
सातशे तीस.
हाँ,
हे कोणते आहेत पण?
ये सेवन फिफ्टी का है. ये ओल्ड कॉटन आएगा.
अच्छा, ओल्ड कॉटन, साडेसातशे रुपयाची साडी.
हाँ
ब्लाऊज आहे याला?
हाँ, नहीं, विदाउट ब्लाउज.
अच्छा, विदाऊट ब्लाऊज आहे. ठीक आहे. म्हणजे प्रत्येक साडी मी तुम्हाला एक दाखवत आहे, पण प्रत्येक साडीमध्ये ना चार ते पाच कलर आहे, पॅटर्न पण चार ते पाच आहेत.
एक
हे सातशे पासष्टवाले आहेत.
एक क्रेप मटेरियल आएगा सेवन सिक्सटी फाइव,
हे क्रॅप मटेरियल आहे. अच्छा, सातशे पासष्ट. आणि अच्छा, पदर आणि ब्लाऊज दोन्ही आहे याच्यामध्ये.
ब्लाउज और पल्लू दोनों आएगा.
ठीक आहे.
तो शिफॉन मटेरियल आएगा सेवन एटी फाइव में,
अच्छा, शिफॉन मटेरियल आहे, सातशे पंच्याऐंशी रुपयाला आहेत या. आणि याच्यामध्ये ब्लाऊज नाही आहे, साडेपाच मीटरची साडी आहे. छान आहे कलर दोन्ही. ठीक आहे.
पूरा शिफॉन मटेरियल.
हे सगळं शिफॉन मटेरियल आहे ना? अच्छा, हे पण सेमच आहे, सातशे पंच्याऐंशीमध्ये शिफॉन मटेरियल आहे. हे पण सेमच आहे.
ये ये जॉर्जेट मटेरियल आएगा, ये सेवन सेवन एटी फाइव.
हे जॉर्जेटमध्ये पण सातशे पंच्याऐंशीला. अच्छा, हे पण सातशे पंच्याऐंशीला आहे, जॉर्जेट मटेरियलमध्ये आहेत या. आणि याच्यामध्ये ब्लाऊज नाही आहे, साडेपाच मीटरच्या साड्या आहेत या. एक दोन दाखवा जरा.
ठीक आहे. आणि या कितीला आहे?
ये हाँ,
आठशे रुपयाला आहेत. साडेपाच मीटरच्या साड्या आहेत या. या कोणत्या आहेत पण?
ये जॉर्जेट मटेरियल है,
हे जॉर्जेटमध्ये आहेत काय?
सॉफ्ट सॉफ्ट आएगा एकदम।
सॉफ्ट आहे काय? अच्छा, याच्यात चार पाच साड्या दाखव ना मला. कलर दाखव छान. कलर पॅटर्नची व्हरायटी खूप आहे. हम्म, छान कलर आहे. हे आठशेच्या रेंजमध्ये आहेत ना सगळ्या? लहरियामध्ये पण आहे यात. ठीक आहे. दुसरं हां, पिवळा कलर पण हा पण छान आहे. हम्म, मस्त कलर आहे हा पण. हा. या आठशे पंच्याण्णवला आहे.
एक क्रेप साटिन मटेरियल आएगा, एट नाइन्टी फाइव का आएगा.
हे क्रॅप सॅटिन आहे ना? अच्छा, आठशे पंच्याण्णवचे आहेत आणि सहा तीसची साडी.
इसमें पल्लू ब्लाउज दोनों आएगा.
अच्छा, पल्लू ब्लाऊज दोन्ही आहे.
हाँ,
छान आहे. हा कलर छान आहे, जांभळा कलर. हा एक काळा कलर आहे. छान.
कैटलॉग कैटलॉग पीस.
कॅटलॉग पीस आहेत ना हे? ठीक आहे, आपण कॅटलॉग नंतर बघूया.
हाँ,
हां, शेवटला बघूया कॅटलॉग. या किती? नऊशे पंचेचाळीसला आहेत. या कोणत्या साड्या आहेत?
एक क्रेप मटेरियल आएगा, क्रेप मटेरियल आएगा, क्रेप जॉर्जेट दोनों.
साडेसहा मीटर म्हणजे सहा पॉईंट तीस मीटरची साडी आहे. हे क्रॅप मटेरियल आहे ना? अच्छा, crepe georgette
हाँ, एट नाइन्टी फाइव में आएगा और nine nine forty five है.
eight ninety five. अच्छा, नाईन फोर्टी फाय ना, तेच बोललो, नाईन फोर्टी फायच्या साड्या. छान आहे फुलांची डिझाईन, व्हाईटमध्ये रेड. हे कोणते? नऊशे सत्तर.
ये हाँ, शिफॉन मटेरियल आएगा और ये विदाउट ब्लाउज आएगा.
शिफॉन मटेरियल आहे. अच्छा, विदाऊट ब्लाऊज.
हाँ, और ये
ओके, साडेपाच मीटरच्या साड्या आहेत या.
ये ब्रासो साड़ी आएगी.
ही ब्रासो आहे.
हाँ, नाइन
ओके, नऊशे सत्तर.
नौ सौ सत्तर और नाइन फोर्टी फाइव
अच्छा, नऊशे सत्तर आणि नाईन फोर्टी फाय दोन प्राईजमध्ये.
फाइव दोनों. हाँ, एक टास्पा मटेरियल आएगी, एक शिफॉन मटेरियल आएगी.
ओके.
ये ब्रासो आएगी,
अच्छा, हे टासपा ब्रासो.
टास्पा ब्रासो.
अच्छा, टासपा ब्रासो किती? हजार पंचेचाळीस.
हाँ, थाउजेंड फोर्टी फाइव.
अच्छा, थाउजंड फोर्टी फाय. छान आहे. हे थाउजंड फोर्टी फायचे आहेत ना? ठीक आहे.
ये पूरा साड़ी
सॉरी या. अच्छा, हे सगळे थाउजंड फोर्टी फायचे आहेत ना?
ब्रासो आएगी, ब्रासो।
हे कोणते? अच्छा, ब्रासो. ब्रासो साडी मस्त आहे, छान आहे. कितीला आहे या?
ये अठारह सौ पंचानवे का है।
अच्छा, अठराशे पंचावन्न. हा कलर छान आहे. हे अठराशे पंचावन्नचे. हे विथ ब्लाऊज आहे का?
नहीं, विदाउट ब्लाउज।
अच्छा, विदाऊट ब्लाऊज आहे अठराशे पंचावन्नमध्ये.
इसमें सिल्क क्या आएगा,
हे बघा, हे सिल्कमध्ये
इसमें सब में अलग अलग प्राइस है।
वेगवेगळी प्राइस आहे का ह्याच्यात?
हाँ, थाउजेंड फोर्टी फाइव।
अच्छा, ही हजार पंचेचाळीस,
ये भी थाउजेंड फोर्टी फाइव, ये भी थाउजेंड फोर्टी।
हे पण हजार पंचेचाळीस, हे पण हजार पंचेचाळीस. हे विथ ब्लाऊज आहे.
हाँ, विद ब्लाउज और
अच्छा, पदर पण याला ब्लाऊज पण आहे.
ये कैटलॉग है, डिजाइन है।
अच्छा, कॅटलॉग आहे. हा कॅटलॉग जरा आणा. या कोणत्या आहेत?
ये ये भी सिल्क पे आएगा।
हे सिल्क,
हाँ, ये कैटलॉग डिजाइन है।
हे कॅटलॉग आहे. हे कहाणी आहे ना?
हाँ, कहानी थाउजेंड नाइन्टी फाइव।
कहाणी आहे. नवीन डिझाईन आलेत ना हे?
ये नई नई
अच्छा, हे नवीन डिझाईन आलेले आहेत. काय प्राइस आहे याची?
थाउजेंड नाइन्टी फाइव।
अच्छा, थाउजंड नाईन्टी फाय. ही कोणती डिस्प्लेला लावलेली साडी?
वो क्रेप मटेरियल है, सेवन सिक्सटी फाइव में।
ही क्रॅप मटेरियल. अच्छा, सातशे पासष्ट रुपयाला आहे. आणि ही कोणती आहे? ही हजार पंचेचाळीसला. ही कोणती साडी आहे? ही कोणती साडी आहे?
ये ब्रासो टसर,
अच्छा, ब्रासो आहे. छान आहे साडी, मस्त आहे. कॅटलॉग दाखव.
ये कैटलॉग आएगा,
और ये पठानी है, पठानी
अच्छा, ही कोणती आहे? पठाणी. अच्छा
पठानी है। इसका प्राइस है four thousand six hundred twenty five.
अच्छा, चार हजार सहाशे पंचवीसला ही साडी आहे.
इसमें पंद्रह
म्हणजे थोडं पार्टीवेअर साडी आहे, फॅन्सी साडी आहे. अच्छा, आणि हे कॅटलॉग आहे.
एक कैटलॉग है,
हे कोणता कॅटलॉग आहे हा?
ये क्रेप वाला है,
क्रॅपवाला आहे ना?
पठानी में ये भी रहेगा
एक वाला आएगा
अच्छा, हे बघा,
पंद्रह सौ पचहत्तर।
मौली वाला,
पंधराशे पंच्याहत्तर. हे विथ ब्लाऊज आहे ना? ही पण पंधराशे पंच्याहत्तर.
हाँ, सब ब्लाउज
अच्छा, विथ ब्लाऊज आहे.
एक ये आएगा कैटलॉग, ये मौली क्वालिटी है।
अच्छा, हा एक कॅटलॉग आहे. छान कलर आणि साड्या मस्त.
एक ब्रासो आएगा, ब्रासो भी है, ये ब्रासो ब्रासो कैटलॉग।
अच्छा, हे ब्रासोचा कॅटलॉग आहे. म्हणजे तुम्ही कॅटलॉग बघून पण यांना सांगू शकता, ते साड्या तिथं डिस्प्लेला केलेल्या आहेत. ही पण छान आहे रेडवाली. हम्म, छान साड्या.
एक हमारे पास सेटिंग का भी है, कैटलॉग वाला सेटिंग में।
अच्छा, हम्म, छान. आणि हे कसे मीटर कसे फॅब्रिक कसं आहे?
ये प्लेन में भी है हमारा, मतलब बॉर्डर ही आएगा बस, इसमें पूरा प्लेन आता है, सिर्फ साड़ी आएगा।
अच्छा, हे प्लॅनमध्ये. हम्म, हम्म. फक्त साडी, ब्लाऊज नाही ना याला?
हाँ, नहीं ब्लाउज ब्लाउज
असा हा चार्ट आहे पूर्ण प्लेनचा. काय प्राइस असते या प्लेनमध्ये?
नाइन सेवेंटी आएगा, विदाउट आएगा ब्लाउज।
अच्छा, विदाऊट ब्लाऊज आहे ना, नऊशे सत्तर.
हाँ,
हे कसं आहे मीटर, कसं आहे फॅब्रिक कसं आहे?
सबका अलग अलग सेवेंटी फोर से शुरू।
अच्छा, स्टार्टिंग चौऱ्याहत्तर रुपयापासून मीटर आहे.
जिसमें वन सेवेंटी फोर से हमारा स्टार्ट होता है, टू फिफ्टी तक आएगा।
अच्छा, आणि अडीचशे पर्यंत लास्ट आहे ना मीटर? हे बघा.
एक साड़ी खोल के
हे आता हा एक दाखवा, ही कहाणी आहे ना साडी, दाखवा खोलून. ही साडी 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 खोलतोय ना. हे बघा, हे विथ ब्लाऊज आहे ना,
हाँ, विद ब्लाउज।
पदर, ये पदर रहेगा
हा पदर आहे ना. साडी बघा पूर्ण भरलेली आहे आणि नवीन कन्सेप्ट आहे यांच्याकडे. कहाणी आली आहे ना, नवीन कन्सेप्ट, नवीन पॅटर्न आहे ना हा.
हाँ, नो प्रॉब्लम।
गार्डन वरेलीमध्ये हा नवीन आलेला आहे कहाणी, पूर्ण फॅन्सी आहे.
फैंसी, पूरा फैंसी।
आणि हा बघा असा हा ब्लाऊज आहे याचा. आणि ही बघा सुंदर साडी आहे पूर्ण. आणि काय प्राइस आहे साडीची?
थाउजेंड नाइन्टी
अच्छा, हजार नव्याण्णव, थाउजंड नाईन्टी फाय.
नहीं
ओके, एक हजार पंच्याण्णव. छान, सुंदर.
जी सर, इसमें स्पेशल ऑफर है इसमें मेरा, जिसमें सेवेंटी फोर seventy four rupees metre हाँ, इसमें पूरा मिक्स आता है, मतलब मिक्स आता है।
ओके, काय स्पेशल ऑफर आहे? अच्छा, चौऱ्याहत्तर रुपये मीटर आहे. ओके, मिक्स फॅब्रिक आहे ना याच्यात, म्हणजे ब्रासो, ऑर्गेन्झा सगळे मिक्समध्ये येणार, क्रॅप कॉटन सगळं येणार.
हाँ, सब मिक्स आता है, क्रेप कॉटन सब मिक्स आता है। प्लेन आएगा इधर।
हां, हे प्लेन.
हाँ, एक सौ सोलह रुपये मीटर।
अच्छा, एकशे सोळा रुपये मीटर.
हाँ, एक सौ सोलह रुपये मीटर सेटिंग का आएगा और कॉटन का आपका हंड्रेड रुपीज़ मीटर आएगा।
कितना कॉटन का कितीचा?
हंड्रेड रुपीज़, सौ रुपये, सौ रुपये से।
अच्छा, शंभर रुपयाला आहे कॉटन. हे बघा मस्त कॉटन आहे.
एक जॉर्जेट में भी है हमारे पास,
जॉर्जेटमध्ये कितीला आहे हा?
जॉर्जेट में भी एक सौ सोलह रुपये मीटर आएगा।
अच्छा, एकशे सोळा रुपये मीटर आहे जॉर्जेटमध्ये.
हाँ हाँ हाँ, इधर सेटिंग आएगा,
कपडा जाड आहे. हे साटीन आहे ना? हे कसं मीटर आहे साटीन?
सब अलग अलग आएगा। One thirty four, one forty, one fifty, one eighty four, सब मिक्स आता है।
तर अच्छा, एक okay, एकशे पस्तीस, एकशे चाळीस, दीडशे अशा प्राईजमध्ये, त्या प्राईजमध्ये आहे.
जो आपको चाहिए उसमें हमारे पास एक जैकार्ड वाला भी है।
अच्छा, जकाडवाला आहे का हे?
हाँ, वन सेवेंटी फोर रुपये मीटर आएगा।
अच्छा, एकशे चौऱ्याहत्तर रुपये जकाडमध्ये.
इसमें कलर भी मिल जाएगा आपको चाहिए तो।
अच्छा, जकाडमध्ये कलर आहेत. ऑरेंज कलर आहे.
अलग अलग है ब्रांड है।
हम्म, छान.
इधर सेटिंग आएगा इधर।
इथं साटीन आहे ना?
हाँ, सब अलग है।
साटीन कसं मीटर आहे?
वन फोर्टी है, one fifty, one sixty, one eighty four.
अच्छा, एकशे चाळीस, दीडशे, एकशे ऐंशी असे तीन चार क्वालिटीमध्ये तीन चार प्राईज आहे.
हाँ, तीन चार क्वालिटी हमारा मिल जाता है। एक ब्रासो भी आएगा हमारा दो, इसमें दो क्वालिटी आता है, एक अनारकली आता है, एक लाइट ब्रासो, एक पी ब्रासो आता है हमारा।
ओके, हे अच्छा,
जैसे लाइट ब्रासो हमारा one seventy four rupees metre आएगा और पी ब्रासो हमारा टू not four, दो सौ चार रुपये मीटर आएगा।
हां, अच्छा,
इसमें अनारकली भी आएगा, तीन क्वालिटी आता है हमारा।
ओके, हे ब्रास ठीक आहे.
ये ब्रासो प्रिंट आता है हमारा।
इधर हमारे पास साइड पीस भी है, अलग अलग है।
हे शर्ट पीस आहेत ना?
हाँ, one thirty four, one forty eight, one sixty, ये सब अलग अलग इसे आपको चाहिए।
अच्छा, एकशे चौतीस, एकशे चाळीस, अच्छा, एकशे साठ असे प्राईजमध्ये.
हाँ, इस कॉटन आएगा, कॉटन इसमें भी आएगा one forty, one seventy four, one eighty four, two दो सौ चालीस मीटर सब मिक्स आएगा.
अच्छा, हे कॉटन आहेत ना? हां. अच्छा, दोनशे चाळीस रुपये मीटर आहे, एकशे चाळीस रुपये मीटर, एकशे साठ रुपये मीटर आहे.
हाँ, आप देख भी सकते हैं अच्छा से.
हे बघा, हा ब्लॅकवाला हा कितीला आहे?
हाँ, ये वन फोर्टी आएगा,
एकशे चाळीस रुपयाला आहे हा ब्लॅकवाला. एकशे चाळीस ना?
एक सौ चालीस.
हे बघा, एकशे चाळीस, एकशे चौऱ्याहत्तर रुपये.
ये वन सेवेंटी फोर आएगा.
कॉटनमध्ये हा प्युअर.
हाँ,
हा पण छान आहे.
ये भी
हम्म, मस्त. हा कितीला आहे लालवाला?
ये वन फोर्टी आएगा,
एकशे चाळीस. हा पिवळावाला
ये वन सेवेंटी फोर.
एकशे चौऱ्याहत्तर. ठीक आहे. हे बघा, हे असे सगळे मीटर आहेत इकडे.
ये भी आएगा क्रेप मटेरियल.
अच्छा, हे क्रॅपमध्ये हे कितीला आहे?
यस, ये वन सेवेंटी फोर आएगा.
एकशे चौऱ्याहत्तर.
इसमें भी चार कलर मिलेगा आपको.
अच्छा, इसमें भी चार कलर है.
हाँ, चार कलर मिलेगा आपको. एक ये है, एक ये कलर आएगा,
हम्म, सुंदर कलर आहे हा पण.
एक ये आएगा.
हम्म, हा पण कलर छान आहे. हे कितीला आहे? हा कसा मीटर आहे?
One seventy four, one seventy four, one sixty भी है हमारे पास में.
अच्छा, एकशे चौऱ्याहत्तर. अच्छा, एकशे साठ पण आहे.
क्रेप में चाहिए तो आपको भी है इसमें अलग अलग क्वालिटी.
हे क्रॅपमध्ये आहे ना?
इसमें बना है, इधर क्रेप है, इधर क्रेप आएगा पूरा.
अच्छा,
वन फिफ्टी, वन फोर्टी, दो दो मटी आएगा पूरा.
हे सगळं क्रॅप आहे ना? अच्छा, दीडशे, एकशे चाळीस.
हाँ, इसमें
ठीक आहे. हे बघा, हे असे सगळे. आणि इकडे आपण बघू शकतो, हे बघा, ही पण साडी मस्त आहे, हजार पंचेचाळीसची आहे.
क्रेप में भी हमारे पास है ये कलर जॉर्जेट में चाहिए तो ये वन फोर्टी आएगा आपको.
हा कशात आहे? एकशे चाळीस. कशा आहे? जॉर्जेट.
हाँ,
अच्छा, मुस्तान जॉर्जेट.
मुस्कान जॉर्जेट आता है, क्वालिटी का नाम है मुस्कान जॉर्जेट.
अच्छा, हा कितीला आहे?
ये हमारा ये वन फोर्टी आएगा, एक ये आएगा,
एकशे चाळीस. हा पण ब्लॅक छान आहे. हा कितीला आहे?
ये भी वन फोर्टी, वन फोर्टी में ही आता है हमारा.
हे पण एकशे चाळीस. अच्छा, एकशे चाळीस रुपयाला मीटर आहे. छान आहे. हे बघा, यात आपण सगळं आता.
एक ये भी आएगा, क्रेप में आएगा थोड़ा,
हां,
ये एक सौ बीस रुपये मीटर.
हे एकशे वीस रुपये. हे कोणते आहे?
इसमें कलर भी मिल जाएगा, एक क्रेप आता है, क्रेप हाँ, हल्का मटी आता है, इसमें अस्तर भी करना पड़ता है,
हे कोणते आहे पण? क्रॅपमध्ये. अच्छा अच्छा, अस्तरची गरज आहे याला.
अस्तर होगा ये सब इसमें ब्रांड में कलर भी इसमें आएगा आपको चाहिए तो.
अच्छा अच्छा, हे बघा, हे कलर चार्ट आहे.
इसमें कलर भी तीन चार कलर आता है हमारा.
तीन चार कलर आहेत ना. हा बघा, हा पण कलर छान आहे. हे कसं मीटर बोलले?
एक सौ बीस रुपये.
एकशे वीस रुपये मीटर. ठीक आहे. हे बघा, आणि हा सेल आहे पंधरा जुलैपर्यंत. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.